नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज असणार आहे खतरनाक, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना 1600 मीटर कसं पळावं, कशी प्रॅक्टिस करावी, कसा वाढवावं, भरपूर जणांना आयडिया नसते. भरपूर जण विचारत राहतात, सर कशी तयारी करू, कसा सेट मारू, कसा करू, म्हणजे माझं 1600चं टायमिंग कमी येईल. तर सर्वांसाठी बघा, जे नवीन विद्यार्थी आहेत खास त्यांच्यासाठी खास प्लॅन केलेला आहे. तर शेवटपर्यंत बघायचं, नक्कीच आवडणार आहे. आणि अशा प्रकारचं केलं तर 1600 मीटरचं टायमिंग आणि नक्कीच तुमचा आउट ऑफ होणार आहे. तर सगळ्यात पहिलं बघा महत्वाचं काय आहे, 1600 मीटर रनिंग करायचं असेल तर सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे स्टॅमिना पाहिजेच. स्टॅमिना असेल तरच 1600 मीटर पळू शकतो. म्हणजे असं नाही की 1600 मीटर पळू शकत नाही, पण 1600 मीटर पळण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ लागेल. आपल्याला वेळ किती आहे, 5 मिनिटं 10 सेकंद. त्या हिशोबाने तुम्हाला स्टॅमिना पाहिजेच. 1600 मीटर कोणीही पळू शकतो, पण 5 मिनिटं 10 सेकंदात पळणं म्हणजे स्टॅमिना पाहिजेच. कळलं? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 1600 मीटर साठी आहे, सगळ्यांसाठी आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर नवीन विद्यार्थी असेल तर त्यांनी काय करायचे, कुठून सुरुवात करायची, कशी सुरुवात करायची. नवीन विद्यार्थ्यांसाठी सांगतो बघा, पहिला हप्ता फर्स्ट वीक मध्ये काय करायचे, 30 ते 40 मिनिटं पळायचे, कंटिन्यू पळायचे न थांबता. 30 ते 40 मिनिटं कंटिन्यू पळायचे एक हप्ता. 30 मिनिटं घ्या, आज 30 घेतले, उद्या 35 करा, असं हळूहळू तुम्हाला 40 मिनिटापर्यंत करायचे. 2-2 मिनिटं वाढवा, जसं तुम्हाला वाढवता येईल तसं वाढवा एका हप्त्यात. बाकी काहीच करायचं नाही, फक्त 30 ते 40 मिनिटं पळायचं. आणि त्यानंतर पळल्यानंतर सर्वात शेवटी दररोज पोटाचा व्यायाम करायचा. काय करायचा? पोटाचा व्यायाम. बघा, 1600 मीटर पळण्यासाठी पोट मजबूत पाहिजे. जर पोट मजबूत असेल तरच 1600 मीटर होतं. तर काय करायचं, पहिल्या आठवड्यामध्ये, पहिल्या वीक मध्ये फक्त 30 ते 40 मिनिटं पळायचं, बस, दुसरं काय नाही. आणि पोटाचा व्यायाम करायचा आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये काय करायचंय, सेकंड वीक मध्ये 40 ते 60 मिनिटापर्यंत जायचंय. 40 मिनिटं, आज 40 मारले, उद्या 45, 50, 55 असं 60 मिनिटापर्यंत जायचंय. एक आठवडा हेच मारायचंय. पहिल्या आठवड्यात 30 ते 40 मिनिटं पोटाचा व्यायाम, दुसऱ्या पण आठवड्यात 40 ते 60 मिनिटं मारायचेत आणि पोटाचा व्यायाम न थांबता मारायचेत. समजलं? हे 2 आठवडे मारले का तुमचा थोडाफार स्टॅमिना होणार, तुमच्या पायांना सवय होणार. त्यानंतर दररोज मग कसं करायचं त्याचाही शेड्यूल सांगणार आहे. हे समजलंय सगळ्यांना? आता दररोजचं शेड्यूल, एका आठवड्याचं शेड्यूल सांगतो बघा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी जास्तीत जास्त आरामच करायचंय. जर तुम्हाला शक्य असेल तर रविवारी स्विमिंग केलं तर बेस्ट आहे, अजून हातपाय एकदम रिकामे होऊन जातील.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 1600 मीटर किंवा ग्राउंडवर गेल्यानंतर सर्वात महत्वाचे म्हणजे वॉर्मअप करायचा. कोणत्याही ग्राउंडची तयारी करायची असेल तर त्याआधी वॉर्मअप महत्वाचा आहे आणि सर्व ग्राउंड झाल्यानंतर स्ट्रेचिंग, या दोन गोष्टी न चुकता करायच्या, वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग. कळले? आता वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग याचा व्हिडिओ तुम्हाला काही दिवसात भेटून जाईल, काय काय करायचं वॉर्मअप मध्ये आणि स्ट्रेचिंग मध्ये काय काय करायचं. ठीक आहे. आता आपण शेड्यूल बघू, सोमवार ते शनिवारचा काय शेड्यूल आहे. सोमवारच्या दिवशी काय करायचंय, दर सोमवारी न चुकता 1600चा टायमिंग काढायचा आहे. फक्त टायमिंग काढायचा, पोटाचा व्यायाम करायचा, वॉर्मअप सगळ्यात आधी वॉर्मअप करायचा, 1600 मीटरचा टायमिंग काढायचा, पोटाचा वॉर्मअप करायचा आणि त्यानंतर स्ट्रेचिंग करायचं जायचं. बस एवढंच करायचं, बाकी काहीच नाही. दर सोमवारी 1600चा टायमिंग काढायचा, कळलं? प्रत्येक हप्त्यात न चुकता, आणि तो टायमिंग कमी कमी झाला पाहिजे, कळलं? आज समजा आलाय 6 मिनिटं, पुढच्या सोमवारी काय होणार आहे, 6ला 2 सेकंद तरी कमी झाली पाहिजे. 2 सेकंद, 3 सेकंद, 5 सेकंद, 10 सेकंद, जसे तुम्हाला कमी करता येईल तसे कमी करायचे. सोमवारचा झाला. मंगळवारी काय करायचं, 1 तास पळायचे, आपला नॉर्मल स्पीडने पळायचे 1 तास कंटिन्यू, कळलं? न थांबता नॉर्मल पद्धतीने आपलं एक तास पळायचे कंटिन्यू. ते झालं. सगळ्यात पहिले वॉर्मअप केला, 1 तास कंटिन्यू पळाला, पोटाचा व्यायाम केला, त्यानंतर स्ट्रेचिंग केली, घरी जा. जास्त काही रगडू नको, जेवढं जास्त बॉडीला रगडव देशील तेवढा तुमचा स्टॅमिना कमी होऊन जाईल. उलट स्टेप बाय स्टेप करायचंय, कळलं? तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार, बुधवारी काय करायचे, आता तुम्हाला इथं रॅपिडेशन मारायचे. बुधवारी काय करायचे, रॅपिडेशन मारायचे. 400चा 1 मारायचा, 2 मिनिटं थांबायचे, त्यानंतर 400चे 2 मारायचे, 5 मिनिटं थांबायचे. हे स्पीडने पाहिजे, एकदम स्पीडने. जेवढी तुमच्या ताकद आहे त्या संपूर्ण ताकदीचा वापर करायचा आहे, ताकद शिल्लक ठेवायचीच नाहीये, कळलं? ताकद शिल्लक ठेवून काय करायचंय, घरी पहिले 1 राऊंड मारला, 400चे 2 राऊंड मारायचे, त्यानंतर 400चे 3 राऊंड मारायचे आणि शेवटी 400चे 4 राऊंड मारायचे. हे रॅपिडेशन मारायचे. जेवढी अंगात ताकद आहे त्या सर्व ताकदीने मारायचे, कळलं? रॅपिडेशन याला म्हणतात रॅपिडेशन. एकदम फास्ट मध्ये मारायचे, थकले थकू द्या, तुम्हाला 1 होतंय, 2 होतंय, 3 होतंय, चौथा नाही होत नाही होऊ द्या, पण जे पण 3 मारणार तुम्ही पूर्ण ताकदीने मारायचे, कळलं? सवय झाल्यानंतर हे तुमचे 4 सेट झालेच पाहिजे. हे झाल्यानंतर परत गुरुवारी काय करायचंय, 1 तास कंटिन्यू पळायचं. गुरुवारी परत 1 तास कंटिन्यू, स्लो नाही हा, स्लो नाही, नॉर्मल. पहिलं स्लो पळायचंय, नंतर नॉर्मल पद्धतीने थोडंसं स्पीड वाढवायचंय. आता तुम्हाला वेळ कमी आहे, स्लो पळून नाही जमणार, नॉर्मल पद्धतीने पळायचंय. गुरुवारी झालं, शुक्रवारी परत रॅपिडेशन घ्यायचे. कोणते रॅपिडेशन? आता 800ची एक रॅपिडेशन मारायची, 5 ते 10 मिनिटं थांबायचे, परत 800ची अजून एक रॅपिडेशन मारायची, परत 5 ते 10 मिनिटं थांबायचे. असे तुम्हाला 3 ते 4 सेट मारायचे. कमीत कमी 3 सेट झालेच पाहिजे. 4 मारा, 5 मारा, जेवढी तुमच्यात ताकद आहे तेवढी इकडे काढा. 800चा मारायचा न थांबता, एकदम स्पीडने, जेवढी तुमच्यात ताकद आहे, जेवढी एनर्जी आहे तेवढी सगळे लावायची. 800चे असे तुम्हाला 3 ते 4 सेट मारायचे. हे झालं शुक्रवारचं. शनिवारच्या दिवशी काय करायचंय, ज्याला शक्य असेल त्यांनी पायऱ्या मारा, ज्याला शक्य असेल त्यांनी हिल मारा, कंटिन्यू मारायचे न थांबता. पायऱ्या मारायचे, हिल मारायचे. मग पायऱ्या असतील तर त्याचे सुद्धा सेट बनवायचे, 2 सेट, 3 सेट, 4 सेट, जेवढं शक्य होईल तेवढं. हिल असेल चांगला मोठा तर 2-3 सेट मारा, कळलं. आणि शनिवारचं झाल्यानंतर रविवारी काय करा, फुल आराम. एवढा 6 दिवस तुम्ही बॉडीला थकवणार, तर रविवारच्या दिवशी आराम करायचा. ज्याला शक्य असेल त्यांनी स्विमिंग करा, कारण स्विमिंगने काय होतं, तुमचे हातपाय पूर्ण मोकळे होऊन जातात, कळले. हा झाला तुमचा 1600चा वर्कआउट. ह्या वर्कआउटने केलं तर तुमचा टायमिंग नक्कीच 5 मिनिटाच्या आतच येणार. 5 मिनिटं पण भरपूर झाले. हे ह्या सर्व स्टेप ह्या फॉलो करायच्या, ह्या फॉलो केल्या तर 5 मिनिटाच्या आत येणार म्हणजे येणार, समजलंय. 1600 मीटर अशा पद्धतीने केलं नक्कीच तुमचा टाइम कमी होणार. आणि सर्वांना ऑल the best. कसं वाटला व्हिडिओ याच्याबद्दल तुम्ही कमेंट करायचंय, लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त शेअर करायचंय. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे, कळलं. अशाच पद्धतीने मी तुम्हाला गोळा फेकचं सुद्धा सांगणार आहे, 100 मीटरचं सांगणार आहे, सर्व काही सांगणार आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा कसं वाटलं, कमेंट नक्की करायचंय. चला मग इथंच थांबूया. Thank you, Jai Hind.